hotalsarakhasambar बनवायचं म्हटलं की सगळ्यांना टेन्शन येतं, कारण तशीच टेस्ट यायला आपल्याला काहीतरी चुकतंय आणि तिथे काहीतरी चुकलं की आपल्याला वाटतं यार आपलं जमलं नाही आहे sambar. अगदी परफेक्ट साहित्यात आणि परफेक्ट मसाल्यासहित तुम्हाला सिक्रेट मसाला सांगितलेला आहे, तसंच hotalsarakhasambar मिळेल. तर ते कसं करायचं आपण बघणार आहोत इथे. तर त्यासाठी मी इथे पॅन घेतला आहे. आपल्याला एक चमचा तेल घालायचं, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं की मेथी दाणे घालायचे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि एक चमचा आपली चणा डाळ घालायची आहे. तुम्हाला जिऱ्याचा फ्लेवर आवडत नसेल तर तिथे उडद डाळ घालायची आहे, तर परफेक्ट तुम्हाला ते सुद्धा sambar खूप छान लागेल. बऱ्याच जणांना जिऱ्याचा फ्लेवर सांबारमध्ये आवडत नाही, तर नाही जिरे घातले तरी चालतील. तर तिथे उडद उडद डाळचे दाणे जे असतात ते घालायचे एक चमचा. व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. माझ्याकडे उडद डाळचे दाणे नव्हते म्हणून मी जिरे घातलेले आहेत, तर शक्यतो तुमच्याकडे असेल तर तुम्ही उडद डाळचे दाणेच घाला, म्हणजे एक चमचा घालायचेत, पण आपण जिरे अर्धा चमचाच घातलेत, एक चमचा उडद डाळचे दाणे घालायचेत. थोडंसं भाजून झालं किंवा मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून झालं की लगेचच आपल्याला त्यामध्ये धणे घालायचे आहेत. धणेसुद्धा आपण एक चमचा घातलेले आहेत आणि व्यवस्थित भाजत असताना थोडंसं भाजायला लागलं की त्यात दोन लवंग आणि एक वेलची, आपली विलायची जी असते वेलची घालायची, ती हिरवी विलायची घालायची आहे. लसूण पाकळ्या घातल्यात मी चार ते पाच आणि पाच ते सहा लाल मिरच्या घातल्या सुक्या. आपल्याला त्या थोड्याशा भाजून घ्यायच्या, जास्त भाजायचं नाही, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅस एकदम कमी करून घ्यायचा भाजताना मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आपलं थोडंसं भाजून झालं की त्या स्टेजवरती काय करायचं आहे आपल्याला, आता आपण कांदा घेणार आहोत. चांगले दोन कांदे घेतलेत मी, दोन कांदे आबडधोबड चिरून घ्यायचे, ते घालायचे आहेत. त्याने काय होईल, सांबारला खूप छान टेस्ट येते. आपण कांदा जो घालतो ना आता मसाल्यामध्ये, त्याने खूप छान टेस्ट येते. तर ते कांदासुद्धा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा, भाजून नाही घ्यायचा आहे, गरम करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित कांदा आपला गरम व्हायला लागला की त्या स्टेजवरती तर थोडासा आपला कांदा गरम करून झाला आहे की आपल्याला लगेचच खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर ते घातलं तरी चालेल. तर एक चमचा मी खोबऱ्याचा किस घातला आहे, अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे आणि हिंग घालायचा आहे अर्धा चमचा, कढीपत्त्याची पाने घालायची दहा ते बारा. व्यवस्थित आपल्याला हे गरम करून घ्यायचं, गॅस ते बंद करायचं आहे, नंतर गरम करून घ्यायचं आहे. तर आपला sambar मसाला जो आहे तो रेडी झाला आहे. तर आता मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकून घेतल्यानंतर आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. तर पाणी घालून पेस्ट केली तरी चालेल, म्हणजे पाणी घालूनच पेस्ट करायची, अगोदर बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला बारीक चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित तुम्ही बघू शकता मस्त पेस्ट झालेली आहे. तर sambar करण्यासाठी आपण कुकर घेतोय. कुकर घेतल्यानंतर आपल्याला त्यात एक चमचा तेल घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतली की आपण अर्धी वाटी गाजर कापून घेतला आहे, भोपळा घेतला आहे, दुधी भोपळा जो असतो तो घेतला आहे, अर्धी वाटी ते घ्यायचं आहे, दुधी भोपळा घ्यायचा आहे, अर्धी वाटी गाजर घेतले, दोन कांदे घेतले मीडियम आकाराचे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालं की लगेचच त्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्याने काय होईल, चांगला फ्लेवर येईल तुमच्या सांबरला. तर थोडासा हिंग घालायचा आहे त्यामध्ये. आणि तुरीची डाळ जी आहे एक वाटी मी पाण्यात म्हणजे पंधरा ते वीस मिनटापूर्वी भिजत घातलेली होती. चांगली स्वच्छ धुवून भिजत घालायची आणि नंतर आपण जे टाकून घेतले गाजर, कांदा, टोमॅटो जे टाकून घेतले त्यामध्ये काय करायचं, थोडीशी डाळ आपली घालून फ्राय करून घ्यायची आणि नंतर आपण सिक्रेट मसाला जो केला आहे तो घालायचा आहे. त्याने काय होईल, भा म्हणजे सांबाराला खूप छान चव येते. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. तर हा मसाला घातल्यानंतर व्यवस्थित घोटून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना पूर्ण भांडं विसळून घ्यायचं आहे आणि पाणी घालायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपलं पाणी घालून झालं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे त्यामध्ये. तर मी चांगलं एक दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं डाळ जी आहे खाली बुडालाही लागणार नाही आणि व्यवस्थित शिजल्या जाईल. तर इथे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे कुकरचं जे आहे झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आपल्याला त्याच्या. तर इथे आपण तीन ते चार शिट्ट्या होण्यासाठी कुकर लावून दिला आहे आणि आपल्याला बघायचं आहे दहा ते पंधरा मिनिटांनी थंड झाल्यानंतर आपलं जे आहे sambar शिजून झालं आहे. मस्त फ्लेवर येतो, जो मसाल्याचा फ्लेवर आहे ना तो खरंच खूप छान येतो आहे. तर अगोदर काय करायचं, चमच्या सहाय्याने गोटून घ्यायचं आणि रईच्या सहाय्याने सुद्धा एकसारखं प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला. तर रईच्या सहाय्याने प्लेन करून घेतल्यानंतर चांगलं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित प्लेन होईल तुमचं sambar. तर रईच्या सहाय्याने घोटून घेतल्यानंतर एकसारखं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून बघायचं आहे आणि खूप घट्ट आहे sambar, आपल्याला इतकं घट्ट पाहिजेच नाही आहे. तर गरम पाणी घ्यायचं आहे. तर अगोदर मी काय केलं, गरम पाणी करायला ठेवलं आहे. चिंचेचा कोळ घेतला आहे अर्धी वाटी आणि गूळसुद्धा पाण्यात भिजू घालून अर्धी वाटी पाणी घेतलं आहे मी. आपल्याला गोड आंबट आपल्या आकाराने घालायचं आहे, थोडंसं चाखून बघायचं आहे आणि गोड आंबट जर अजून लागत असेल तर थोडंसं घातलं तरीही चालेल. तर व्यवस्थित रईच्या सहाय्याने घोटून घेतल्यानंतर आपल्याला पातळ जे हवं आहे त्यानुसार आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर थोडासा मी sambar मसाला घातला, चांगला दोन चमचे sambar मसाला घालून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. त्यामुळे चिंच, गूळ, sambar मसाला आणि मीठ आपण व्यवस्थित घालून घेतलं आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. तर उकळी येईपर्यंत आपल्याला तडक्याची तयारी करायची. त्यासाठी मी काय केलं, चांगलं दोन चमचे तेल घातलं आहे, मोहरी घालायची आहे दोन चमचे आणि लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत तीन ते चार. व्यवस्थित त्या फ्राय झाल्या की लगेचच कढीपत्त्याची पाणी आणि हिंग घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि तडका जो आहे तो वरणामध्ये घालायचा आपल्याला. आपलं उकळी आणण्यासाठी जी डाळ ठेवलेली होती, sambar ठेवलेलं त्यामध्ये घालायचं आहे. तर गरमागरम आपलं sambar रेडी झालेलं आहे. थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे आणि आपलं गरमागरम sambar रेडी झालेलं आहे. तर आहे ना सोपं करायला, खरंच एकदा तरी ट्राय करून बघा. इडल्या घ्यायच्या आहेत, मस्त गरमागरम sambar घ्यायचं आहे वरतून. इडल्या आणि sambar म्हटलं की त्याची चव अगदी वेगळीच. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं sambar तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.